मित्रांनो, आपल्यापैकी कोणाला आयुष्यात अपयश आलं नाही असं घडलंय का? खरं तर अपयश ही प्रत्येकाच्या प्रवासातली पायरी आहे, पण खरी जादू तेव्हा घडते जेव्हा आपण त्या अपयशातून नवीन काहीतरी शिकतो. नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani coaching institute, Pusad. आम्ही वर्ग पाचवी ते बारावी, ज्यामध्ये नीट, जे डबल ई व सी ई टी अशा सर्व विषयांचे क्लासेस चालवतो. अनेक विद्यार्थी छोट्या अपयशातूनही खचून जातात आणि मोठ्या संधीला मुकतात. अपयश हे तुमची परीक्षा घेण्यासाठी आलेलं असतं आणि म्हणून अपयशातून कसे शिकावे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अपयश म्हणजे शेवट नाही हे तुम्ही तुमच्या मनाला पहिल्यांदा पक्क सांगा. बऱ्याच जणांना वाटतं की अपयश म्हणजे सगळं संपलं, पण खरं तर अपयश म्हणजे नवीन सुरुवातीची संधी आहे, कारण ते आपल्याला आपल्या चुका दाखवते. याच्यासाठी चुका ओळखणेही तितकेच महत्त्वाचे आहे. प्रत्येक अपयशामागे एखादी चूक असते. त्या चुका जर आपण ओळखल्या, त्यातून धडा घेतला तर पुढचं पाऊल नक्कीच आपलं मजबूत आणि व्यवस्थित पडेल. याकरिता यशस्वी लोकांची काही उदाहरणे आपण पाहूया. थॉमस एडिसनला बल्ब बनवताना हजारो वेळा अपयश आलं, पण त्याने हार मानली नाही. तो म्हणाला, मी हजारो मार्ग शिकलो जे चालत नाहीत, म्हणून आपणही आज उजेडात जगतो आहोत. याच्यामधून आपण हेच सांगू शकतो की अपयशानंतर खचून जाणं सोपं असतं, पण उभं राहणं हेच खरं यशाचं लक्षण आहे. अपयश आपल्याला मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत बनवतं. म्हणूनच मित्रांनो, अपयश आलं तर घाबरू नका, त्याच्याकडून धडा घ्या. ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका दुरुस्त करा आणि पुन्हा त्या चुका होणार नाहीत याचा प्रयत्न करा. सतत प्रयत्न करत राहा. अपयश म्हणजे अडथळा नाही, तर यशाकडे नेणारा पहिला टप्पा आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात अपयशातून कोणते धडे शिकलात हे नक्की मला या कमेंटमधून सांगा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून यापुढचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला लगेचच उपलब्ध होतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये.